दोस्तांनो, आता तुळजापूर ते सोलापूरचा स्टॉप झालेला आहे बरं का आमचा. आणि आता सोलापूरवरून पंढरपूरला जाण्याच्या मार्गाला आहोत. आम्ही दोघं पण शेतकरीच मुलं आहो आणि आम्हाला काय इथला मेळ लागणं झालाय. गाड्या कुणीकडे लागते त्या का नाही काय समजणं झाले बरं का. पण माणूस विचारत विचारत दिल्लीला जाऊ शकते. आणि दिल्ली ही कुठं आहे माहिती आहे का राव? हरियाणा राज्यामध्ये दिल्ली आहे बरं का. तर तिकडं माणूस जाऊ शकते. मग हे आपलं पंढरपूर तर इथले इथं जवळ आहे. आम्ही विचारत विचारत जाऊ राव. तर तात्याला बोला.
नक्की. मित्रांनो नमस्कार. आता आम्ही पंढरपूरवरनं सोलापूरमध्ये नाही, सॉरी, तुळजापूरमधनं सोलापूरमध्ये आलो आणि आता बहुतेक पंढरपूरचं बस स्थानक म्हणजे पंढरपूरला गाड्या पुढं लागतात. आता आम्ही पुढच्या ह्याला चाललो स्टॉपला.
तर तिकडं चाललाव आणि तात्यानं मस्त रेनकोट घातलाय बरं का. आणि वरनं पाऊस गळा लागलाय भारी. तर मस्त मस्त ह्यानं सेफ्टी केली आहे राव, मस्त एक नंबर. तर चला तुम्ही पुढचं पण बघत राहू. आता बस स्टँडमध्ये मस्त मस्त तिथं एन्जॉय करताना काय क्षण आम्ही. तर चला.
तर मित्रांनो नमस्कार, काय चाललंय सगळ्यांचं? बरं चाललंय का? मी हा नवीन रेनकोट खरेदी केला आहे बीडमधनं, आपल्या येथे आता बीडमधून आणलाय. आणि आता आम्ही तुळजापूरमधून थेट सोलापूरच्या बस स्टॉपला आहोत सध्या. हे बघू शकता तुम्ही इकडचं वातावरण. आणि आता आम्ही सोलापूरमधून डायरेक्ट पंढरपूरच्या गाडीमध्ये बसणार आहोत. आणि हे बघू शकता तुम्ही, हे सोलापूरचं बस स्टॉप आहे. पाठीमागून बस चालली आता <laughs> आणि वरून पाऊस, पाऊस सारखा पाऊस येतोय. आणि आता आमच्या मनामध्ये फक्त विठुरायाची भेट आहे आणि विठुरायाच्या ओढीमुळे आम्ही पंढरपूरला चाललेलो आहोत. ते नंदू पण आहे. आम्ही छत्री वगैरे काही आणली नाही, नंदुले पण नाही आणली, फक्त मी हा रेनकोट खरेदी केलाय, तुम्ही बघू शकता.
तर पंढरपूरला गाडी पण लागलेली आहे बरं का सोलापूर बस स्टॉपवरून. आणि आपली ब्लॉग मस्त मस्त करते ती. कोंडराम आतमध्ये गाडी जाऊन बसलाय काय की. आणि आता मी पण चाललोय मध्ये. तर सोलापूरवरून डायरेक्ट पंढरपूरला स्पेशल यात्रा म्हणून गाड्या सुटलेल्या आहेत त्या. आणि मस्त मस्त राव जातोय. कोंड्या तिकडंच उभारले. कोंडराम चल राव. तर स्पेशल गाडी सुटलेली आहे आणि आम्ही निघालोय. तर गाडीमध्ये आम्ही बसलोय बरं का, दोघं पण शेतकरी पोरं जाऊ आम्ही. आणि मस्तपैकी राव बसचा प्रवास करतो आम्ही, सुरक्षित प्रवास आहे बसचा बरं का. तर इथंच कुठं तर आम्ही बसून घेतोय. कुठं बसायचं? तर काय गर्दी नाही बरं का बसमध्ये, कारण टोटल गाड्या भरपूर आहेत इथून, ज्यादा गाड्या आहेत त्या, त्याच्यामुळं गर्दीचा काय शॉर्टच नाही. तर चला बघत राहा.